भाष्य करेल.
दरम्यान Jaiswal यांनी केलेल्या आरोपांमुळे राज्यातलं महाविकास आघाडी सरकार नेमकं कसं काम करतंय याचा भांडाफोड झाल्याचा सणसणीत टोला विरोधी पक्षनेते pravin darekar यांनी लगावलाय. तर राज्याचे ग्रामविकास मंत्री hasan mushrif यांनी थेट आव्हान दिलं जयस्वालांना, नाव घ्या कोण घेतं टक्केवारी.
ज्या निमित्तानं त्या ठिकाणी अनिल देशमुख आत आहेत, नवाब मलिक आत आहेत आणि आता तर सत्तेतलाच आमदार जर म्हणत असेल की टक्केवारी द्यावी लागते, यावरून हे सरकार वसुली सरकार आहे. त्या ठिकाणी टक्क्यावर त्या ठिकाणी मलिदा गोळा करणारं सरकार आहे आणि त्यामुळं अपक्ष आमदारांच्या मनामध्ये असंतोष काय आहे तो त्यांनी प्रतिबिंबित केला आहे आणि महाराष्ट्रातील जनतेच्या मनात सुद्धा या सरकारच्या विषयी वसुली सरकार म्हणून भावना आहे, त्यांच्याही मनामध्ये असंतोष आहे. त्याचं प्रतिनिधिक स्वरूप त्या ठिकाणी Ashish जयस्वालांच्या वक्तव्याच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेसमोर आले.
त्यांनी नाव घेऊन टीका करावी ना सरळ, असं मोगमात बोलून उपयोग नाही ना. त्यांनी नाव घेऊन टीका करावी ना सरळ, असं मोगमात बोलून उपयोग नाही ना.
हेच ते आमदार आहेत आशिष.